अविरत प्रयत्न केले, त्या सर्वांना या ठिकाणी नमन करतो. आणि पहिल्यांदा मी या ठिकाणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलं. मी मान्यवरांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी या विचार मंचावर स्थानापन्न झालेल्या माझ्या लहान बहीण आदरणीय अनिताजी गवई राऊत, किरणजी तायडे ओ एस जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, सचिनजी मोरे साहेब लेखाधिकारी, आशिषजी हाडके साहेब त्यांच्या दमदार असं प्रस्ताविक तुम्ही ऐकलं. अतिशय शिस्तबद्ध असलेलं व्यक्तिमत्व भारतजी राऊत, भावनाजी वसने, पूजाजी गरकर आणि शिवाजी मकर साहेब आणि माझ्या भावांनो, तुमच्या समोर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल या विभागाचे मनापासून पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. वक्ताला म्हणजे खूप भाषण करतात. मी असंच एका ठिकाणी भाषण करायला गेलो होतो आणि एक मोठा साहेब म्हणजे स्टेजवर माझं भाषण चालू झालं आणि एक मोठा माणूस एवढी मोठी काठी घेऊन स्टेजच्या समोरून चालला होता. तो जाणं येणं करत होता. मी त्या माणसाला म्हटलं, भाऊ एवढी मोठी काठी घेऊन फिरून राहिले तुम्ही, माझे भाषण तुम्हाला आवडलं नाही का? नाही म्हणे, ते तुमचं चालू द्या म्हणे, मी त्याले पाहून राहिलो म्हणे, ज्यानं तुम्हाला इथं आणलं. असं काही होणार नाही मित्रांनो. तुमच्यासोबत बोलणार आहे. काही काही पोरं असे पाहून राहिले माझ्याकडे का तुम्ही फक्त बाहेर भेटा. तुम्ही अतिशय शिस्तबद्ध, दोन मिनिटात तुमचा परिचय सरांनी करून दिला. अतिशय चांगले पोरं, अतिशय मेरिट असलेले पोरं, अभ्यासू पोरं, त्यांच्यासमोर मला व्यक्त व्हायचं आहे. आणि व्यसनमुक्ती अभियान म्हणजे तरुण पिढी, युवा पिढीला तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. मला सुद्धा टेन्शन आलं. सर, आम्ही कॉलेजमध्ये शिकवत असताना पोरांना मार्गदर्शन करतो, पोरं शिकतात. आजकाल मुलांना मार्गदर्शन सहजासहजी आवडत नाही. मी सहज बोलतो, सहज, तुम्ही सहज घ्यायचं. मित्रांनो, यासाठी सहज घ्यायचं की आपला जन्म एकदाच होतो, पुनर्जन्म संकल्पना नाही. जी असेल कोणाला मान्य असेल तर ती डोक्यातून काढून टाका. आपण विज्ञानवादी लोक आहोत.
म्हणजे हजारो शुक्राणू जेव्हा आईच्या योनीमध्ये प्रवेश करतात तेव्हा नऊ हजार नऊशे नव्याण्णव शुक्राणू मरतात, एकच शुक्राणू जिवंत असतो, तो म्हणजे तुमचा आमचा जन्म असतो. जसे नऊ हजार नऊशे नव्याण्णव शुक्राणू मेले असते तसं आम्ही सुद्धा मेलो असतो. म्हणून तुमचं कर्तव्य आहे काहीतरी, आणि ते कर्तव्य आम्ही ओळखलं पाहिजे. त्यासाठी ही व्याख्यानमाला आहे. म्हणजे तथागत गौतम बुद्धाने त्या काळामध्ये आपलं कर्तव्य ओळखलं, राजवैभव सोडलं आणि समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलं, समाजाला दिशा देण्याचं काम केलं. हे तुम्ही आम्ही जाणून घेतलं. छत्रपती शिवराया छोटस बाळ जेव्हा डोक्यामध्ये आणतं की माझं स्वराज्य स्वतःच असलं पाहिजे, म्हणजे लात मारून तिथं पेट्रोल काढत, काय काढत, काय काढत, पाणी कोणीही काढत, पेट्रोल वेगळं काहीतरी करायचं. छत्रपती शिवराय काही राजाचं लेकरू नव्हतं, कॉमन मॅनचं पोरग छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवबाच्या डोक्यात आलं की माझं स्वतःचं स्वराज्य असलं पाहिजे, म्हणून त्यांनी काय केलं की चांगले मित्र कलेक्ट केले आणि चांगल्या मित्राच्या माध्यमातून आपलं स्वतःचं राज्य असलं पाहिजे असं त्यांच्या डोक्यात आलं. आणि मग स्वतःचे राज्य निवडलं, स्वतःचे राज्य निर्माण केलं. आज जगाच्या इतिहासामध्ये तुमच्या आमच्या हृदयावर अधिराज्य करणारा कोणता राजा असेल तर तो शिवबा राजा आहे. हे तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे? तसं व्हायचं आहे का मला? मग व्हायचं, हे तुम्ही लक्षात घ्या. महात्मा फुले ज्यांच्या घरी शंभर एकर शेती, पंचवीस तीस मुलींची पैसे मोजासाठी इतका गर्भ श्रीमंत माणूस, पण माझे लेकरं शिकले पाहिजे म्हणून प्रयत्न करणारा माणूस. पहा, तुम्ही पोचले की नाही इथे हॉस्टेलला? पोचले की नाही? तुमच्या आईवडिलांना काही काळजी नाही आहे तुमची, त्यांना माहिती आहे माझा पोरगा अधिकारी होणार आहे, माझा पोरगा हुशार आहे, माझा पोरगा चांगला आहे, अधिक चांगला आहे. हे कोणाचे आशीर्वाद आहे? हे महात्मा फुलेंचे आशीर्वाद आहे. एका माळ्याच्या पोराने विचार केला की आपण जग बदलू शकतो, मग कुठलीच काळजी केली नाही, स्वतःवर संस्कार केले आणि त्या माध्यमातून पुढे गुलामगिरीपासून ते असुरपर्यंत, शेतकऱ्यांचा असुरपर्यंत सर्व ग्रंथ लिहिले, स्वच्छ धर्माची स्थापना केली, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचलं.
शिक्षण, कारण की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि ते प्राशन केल्याने माणूस गुरगुर करतो, गुर्रावतो. गुर्रावतो म्हणजे राजा, जंगलातला राजा त्याला म्हणतात. त्याच्यात सत्व निर्माण होत असतं. हे तुम्ही आम्ही लक्षात घ्या. आम्ही काय करतो, आम्ही या वयामध्ये आम्ही भरकटत असतो. भरकटणं हा आमचा गुणधर्म नसला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर जर भरकटले असते तर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्या जीवनाचे शिल्पकार झाले नसते. म्हणतात त्या माईची सुद्धा आठवण आम्हाला झाली पाहिजे. अक्सर मैं अपनी उंगलियों से बहुत ज्यादा प्यार करता हूँ, अक्सर मैं अपनी उंगलियों से बहुत ज्यादा प्यार करता हूँ, न जाने कौन सी उंगली पकड़कर माँ ने मुझे चलना सिखाया होगा. ती माय माऊली आमची आहे, ती म्हणजे ज्योतिबाच्या रूपात असेल, ती म्हणजे सावित्रीच्या रूपात असेल, ती शिवबाच्या रूपात असेल, काही असेल. विद्यार्थी तसा घडला पाहिजे. इथे हाडके सर सारखे सर्व लोक, हे शिक्षक वर्ग तुम्हाला या पद्धतीने सांगता, शिकवतात. म्हणजे एका गुरुनं जर एका शिष्याला प्रश्न केला की एका शब्दात सांग राजा म्हणजे काय र? एका गुरुने एका शिष्याला प्रश्न केला, बेटा सांग, एका शब्दात सांग राजा म्हणजे काय र, एका शब्दात सांग देव म्हणजे काय र, आशा स्वाभिमान ज्ञान म्हणजे काय र. तीन प्रश्न विद्यार्थ्याला केले त्या शिक्षकांनी. विद्यार्थी तुमच्यासारखा हुशार होता, संस्कारित होता. तुम्ही सगळे संस्कारित आहात हे लक्षात घेतलं. त्या संस्काराला कुठेही डाग लागता कामा नये. त्या शिक्षकाने विद्यार्थ्याला जेव्हा प्रश्न केला का एका शब्दात सांग राजा म्हणजे काय र, देव म्हणजे काय र, स्वाभिमान अभिमान ज्ञान म्हणजे काय र, विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं शिक्षकाला एका शब्दात, राजा म्हणजे माझा शिवबा आहे र. राजा म्हणजे कोण? माझा शिवबा आहे र. देव म्हणजे कोण? त्यानं माय उत्तर लिहिलं. देव म्हणजे कोण? त्यानं माय उत्तर लिहिलं. राजा म्हणजे काय? त्यानं शिवबा लिहिलं. ज्ञान स्वाभिमानी अभिमानी म्हणजे काय र? त्याला समजलंच नाही. त्यांनी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तर लिहिलं. मित्रांनो, ही भावना तुम्ही जोपासली गेली पाहिजे, नाहीतर आम्ही या वयामध्ये प्रेमात भटकतो, सगळ्या ठिकाणी भटकत असतो. सगळे वेगळे वेगळे विचार तुमच्या वयातून आम्ही सुद्धा गेलेलो आहे. जोपर्यंत जबाबदारीची जाण आम्हाला राहणार नाही तोपर्यंत आमचं भान इकडे तिकडे भटकणार नाही. ती जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जबाबदारीचं भान ठेवल्या गेलं पाहिजे. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आई वडिलांवर प्रेम करणं शिका, ती जाण तुम्हाला राहील. जो व्यक्ती आपल्या आई वडिलांवर प्रेम करतो तो समाजावर प्रेम करतो, तो देशावर प्रेम करतो, तो गुरुजनांवर प्रेम करतो, तो स्वतःवर प्रेम करतो. एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो. एका खेड्यातले आई वडील असतात, त्या आई वडिलांना बरेच दिवस मुलगा जन्माला येत नाही. लग्न झाल्यापासून पाच सहा दहा वर्ष झाले असतात. ती माय माऊली नवस करते, या देवाजवळ जा, त्या देवाजवळ जा, नवस करून इकडनं तिकडनं त्यांना एक त्यांच्या घरामध्ये बाळ जन्माला येतो. आणि बाळ जन्माला आल्यानंतर त्या बाळाला तळहाताच्या फोडासारखं ते जपतात मायबाप, खेड्यातले मायबाप. तुम्ही सगळे खेड्यातले विद्यार्थी आहेत, आहे की नाही? आहे की नाही? खेड्यातले मायबाप, त्यांचा स्वाभिमान अतिशय महत्वाचा आहे, तो तुम्ही राखल्या गेला पाहिजे. मग आम्ही ठरवायचं की आम्ही व्यसन करायचं का, मग आम्ही ठरवायचं आम्ही व्यसन, आम्ही सिगरेट प्यायची का, मग आम्ही ठरवायचं आम्ही दारू प्यायची का. आम्हाला व्यसन कशा गोष्टीचं असलं पाहिजे याचा वापर देखील मी करणार आहे. त्या खेड्यातल्या मायबापाला स्वाभिमान असतो, ते आपल्या बाळाला तळहाताच्या फोडासारखं जपतात, मोठं करतात. ती माय अर्धपोटी जेवण करते, बाप अर्धपोटी जेवण करतो, एकच वेळा जेवण करतात दिवसभरातून. त्या पोराला पोटभर जेवू घालतात. तुमच्यासारखाच पोरगा असतो तो, त्याला शिकवतात, त्यांचे स्वप्न असतात आपला पोरगा साहेब झाला पाहिजे, मोठ्या गावात गेला पाहिजे, शहरामध्ये गेला पाहिजे. त्यांना असं वाटतं हटके सरांसारखा एखादा शिक्षक त्यांना भेटला पाहिजे. त्यांना असं वाटतं माझा पोरगा मोठा अधिकारी झाला पाहिजे. तुमच्यासारखाच तो अभ्यास करतो आणि अधिकारी होतो. तो जातो मुंबईला, तिथे अधिकारी होतो, अधिकारी पदावर जातो आणि गेल्यानंतर तिथेच एका अधिकारी मुलीशी लग्न करतो. आई वडिलांना माहिती नसतं. असं राब राब राबताना, जीवन जगताना त्यांना एक मुलगा जन्माला येतो त्यांच्या घरात. मग त्या मुलाला असं वाटतं की या मुलाला माझ्या आई वडिलांनी पाहिलं पाहिजे कुठतरी. मग तो एक दिवस पत्र लिहितो आपल्या वडिलांना की बाबा, तुम्ही खेडे विभागामध्ये राहतात, आम्हाला वेळ नाही, आम्ही मुंबई सारख्या शहरात राहतो, तुम्ही ताबडतोब मुंबईला या, तुमच्या नातवाची भेट घ्यायला. या खेड्यातल्या मायबापाला प्रचंड आनंद होतो आणि आनंदाच्या भरामध्ये गगनात मावण्याचा आनंद पूर्ण गावामध्ये सांगतात की मी आजोबा झालो, माझ्या मुलाला मुलगा झाला, त्याला मला पाहायला जायचं आहे. त्या खेड्यातल्या मायबापाजवळ पैसे नसतात.
इकडनं तिकडनं पैसे जमा करतात, वर्गणी जमा करतात आणि बड्डल सारखं स्टेशन गाठतात. त्या स्टेशनवर पोचतात, गाडीत बसण्याचा प्रवास करतात, गाडीत बसतात, सकाळी मुंबईला पोचतात. फिर फिर फिरतात, त्यांना घरदार सापडत नाही. इतकं मोठं बंगला आपल्या पोराचा असतो. फिरताना फिरता फिरता म्हणतात, याला विचार, त्याला विचार, म्हणतात की कलेक्टर देखे, कमिश्नर देखे, कलेक्टर देखे, कमिश्नर देखे, डॉक्टर देखे, इंजिनियर देखे, बहुत ढूंढा, काही इंसान नहीं मिला. माणूस सापडत नाही या जगामध्ये. तो माणूस तुमच्यात निर्माण झाला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. असं फिर फिर फिरतात, त्यांना सायंकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस त्यांना बंगला सापडतो आपल्या मुलाचा आणि त्या मुलाच्या बंगल्यामध्ये ते प्रवेश करतात. लहान पोरगा दिसतो त्यांना त्या गेटच्या आतमध्ये, त्याला जवळ घेतात, लाड करतात त्याचा आणि त्यांना प्रचंड आनंद होत असतो की माझा पोरगा, माझ्या पोराचा पोरगा इतका गोड कसा. खूप सुंदर आनंद होतो, अतोनात मावेसनाचा आनंद होतो. संध्याकाळच्या वेळेस ती सुनबाई शिकलेली, शिकून मोठं होता येतं, शिकून माणूस निर्माण होतं, राक्षस निर्माण व्हायचं नाही. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या उदाहरणाचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या. ते शिकलेली सुनबाई, ती शिकलेली नोकरी करणारी सुनबाई घरी येते, नोकरी करणारा पोरगा घरी येतो, आई वडिलांना आनंद होतो की माझी सुनबाई सुद्धा सुंदर आहे आणि नोकरी पण करते, माझा पोरगा पण मोठा साहेब झालेला आहे. संध्याकाळी त्या मुलाशी नातवाशी खेळतात, आनंद होतो त्यांना प्रचंड. जेवण डायनिंग टेबलवर जेवण असतं, खाली पलकट मधून बसणारे मायबाप डायनिंग टेबलवर जेवतात, त्यांना कसं तरी होतं पण जेवतात. हा रुबाब मुलाचा पाहत असतात आणि हे सगळं पाहताना नातवाशी खेळतात खेळतात झोपी जातात. दुसऱ्या दिवशी ती सुनबाई आपल्या सासऱ्याला विचारते, बाबा इथं खूप थंडी आहे थोडीशी, या थंडीमध्ये तुम्हाला झोप लागली होती का? तर ते सासरे बाबा म्हणतात, बाबा म्हणतात की बेटा थोडं थंडी आहे, माझ्या अंगावर काही ब्लँकेट वगैरे नव्हतं म्हणून मला काही झोप आली नाही. तर ती सुनबाई म्हणते, ब्लँकेटचा प्रॉब्लेम आहे छोटासा, आता मी तुम्हाला ब्लँकेट शोधून देते. ती सुनबाई घरात फिरते, एक ब्लँकेट शोधून आणते. ते ब्लँकेट असंख्य ठिकाणी जीर्णावस्थेत झालेलं असतं, असंख्य ठिकाणी त्याला ब्लँकेटला छिद्र असतात. आणि ती सुनबाई आपल्या सासऱ्याला म्हणते, बाबा हे ब्लँकेट मी तुम्हाला भेट देणार होते जाताना, आता तुम्ही अंगावर घ्या, तुमच्या उबदार या ब्लँकेटमुळे तुम्हाला झोप येईल. तसंही हे ब्लँकेट मी भिकाऱ्याला भेट देणार होते, हे ब्लँकेट तुम्ही वापरा, तसेही भिकाऱ्याला जाणार होतं. आईवडिलांचा चार्म जिवंत होतो, स्वाभिमान जिवंत होतो. ते म्हातारे एकामेकाकडे पाहतात की आपलं जग आता इथे नाही.
आपलं जग आपल्या गावात आहे, आपलं स्वाभिमान आपल्या गावात आहे. ते पुन्हा चूप राहतात. सायंकाळी दिवसभर पुन्हा मुलाशी खेळतात. म्हातारीला म्हातारा म्हणतो की चला आता आपण आपल्या गावाकडे जाऊया, आपण रेल्वे स्टेशन गाठूया. आणि रेल्वे स्टेशन गाठण्यासाठी सायंकाळी पुन्हा आपली पेटी घेऊन निघायचा प्रयत्न करतात. सुनबाई आलेली असते, पोरगा आलेला असतो. हे सगळं पाहताना पोरगा काही बोलत नाही. सुनबाई म्हणते, बाबा तुम्ही तर इथे आठ दिवस राहणार होते, इतक्या लवकर कसे काय चालले? आणि जाणार असते तर तुमची पेटी मला चेक करू द्या, त्या पेटीमध्ये काहीतरी तुम्ही चोरून घेऊन चालले असणार. त्या मायबापाला पुन्हा धक्का बसतो. म्हणजे बेटा नाही, तुझं काही चोरून घेऊन चाललं नाही, फक्त तुमची आठवण म्हणून काहीतरी घेऊन चाललं. तर म्हणजे एकदा पेटी मला उघडून दाखवा. तर म्हणजे बेटा त्यात काहीच नाही, खरंच नाही काहीच, शपथ घेऊन सांगतो काहीच नाही. नाही म्हणते, मला पेटी उघडून दाखवा, मला काही विश्वास नाही तुमच्यावर. ते म्हातारा पेटी उघडून दाखवून त्यात ब्लँकेट असतं, ते जीर्णावस्थेत पडलेलं ब्लँकेट. ते म्हणते घेऊन जा, घेऊन जा, तसंही हे मी भिकाऱ्याला भेट देणार होते, तुम्ही नेलं तर काही अडचण नाही. हे लहान मूल ते पाहत असतं. लहान मूल आपल्या तोत्र्या शब्दात म्हणतं, नाही आजोबा, मी तुम्हाला हे ब्लँकेट घेऊन जाऊ देणार नाही. आजोबाला पुन्हा धक्का बसतो की माझी सुनबाई मला टचबच बोलते, माझा अधिकारी पोरगा एक शब्द बोलत नाही त्यावर, नातू पण म्हणतो हे ब्लँकेट सुद्धा नेऊ नका. त्याला खूप प्रचंड वेदना होतात. आणि वेदना पाहिजे ती मॉम म्हणते, ती मॉम शहरातली काय मॉम, माय माहिती आहे ना? माय माहिती आहे का माय? म्हणा मोठ्यानं माय, अजून मोठ्यानं माय, माय, माय. बेंबीच्या देठापासून आवाज येतो माय. ती माय चुलीवर स्वयंपाक करणारी, हाताला किती चटके लागले तरी भाकर गरम गरम खाऊ घालणारी, पोराला साबण लावून देणारी, पोरगा झोपताना माझा पोरगा हॉस्टेलमधून घरी आला म्हणून त्याच्या अंगावर अंगावर रात्री बारा वाजता पांघरून घालणारी, त्याच्या केसावरून हात फिरवणारी, कितीही मोठा पोरगा असला तर त्याला कवेत घेणारी ती माय माऊली खेड्यातली. म्हणा माय, माय. आता म्हणा आई. अंतर कमी झालं थोडंसं. आम्ही चाललो जागतिकीकरणाकडे. म्हणा आई. आता मम्मी म्हणा, अजून कमी झालं अंतर. म्हणा मम्मी, मॉम म्हणा.
तोंडातच नाही राहत तो शब्द मॉम, बाहेरच राहतो. आम्ही मॉमचे लेकरं होता का म्हणे, आम्ही मायचे लेकरं राहिलो पाहिजे. बरोबर आहे. ती माय ती माय आपल्या नवऱ्याला म्हणजे म्हाताऱ्याला म्हणते, चला आता आपलं जग इथं नाही. ती मॉम म्हणते, ब्लँकेट असंख्य ठिकाणी जीर्णावस्थेत पडलेलं, शीतचित्र असलेलं, ते तुम्ही घेऊन जा, मी भिकाऱ्याला भेट देणार होते. हे लहान पोरगं पाहत असतं, ते तोतल्या शब्दात म्हणतं, हे तुम्हाला मी नेऊन देणार नाही. जर न्यायचं असेल तर हे अर्ध फाडून तुम्ही न्या. तर ती मॉम म्हणते, या अर्ध्या ब्लँकेट तू करणार काय? तो म्हणतो, मॉम ज्या दिवशी मी मोठा होईल, माझं लग्न होईल, हे उरलेलं ब्लँकेट मी तुम्हाला दोघा नवरा बायकोला भेट देईल. म्हणून कोणाला सांभाळायचं? मायबापाला सांभाळायचं. मित्रांनो, आमच्या बहिणीचं, आमच्या मैत्रिणीचं जे लिपस्टिक असतं की नाही, ओठाचं लिपस्टिक, ते म्हणजे मायच्या पायाच्या भेगातलं रक्त असतं. आता आम्ही ठरवायचं की व्यसन करायचं की नाही करायचं. वडिलांची फाटलेली बन्यान पाहून घ्यायची घरी, मग ठरवायचं की मला अधिकारी व्हायचं की मला बेवडा व्हायचं, की मला सिगरेट प्यायची, की मला दारू प्यायची, की मी वाईट व्यसन करेल, मी चाकू चोरी करेल, मी खून मर्डर करेल, हे ठरवायचं. मला मोठा अधिकारी व्हायचं आहे, माझ्या मायबापाचं नाव मोठं करायचं आहे, हे तेव्हा ठरवायचं. माय तशी नाही मिळणार तुम्हाला, बाप तसा मिळणार नाही. आता वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे रोज, हे तुम्ही लक्षात घ्या, वृद्धाश्रम का वाढतात? कलेक्टर आणि कमिशनर, कलेक्टर आणि त्याची बायको सुद्धा कलेक्टर. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, मी उदाहरण सांगतो, भाषण नाही करत, त्या उदाहरणातून तुम्हाला समजेल काय समजायचं. कलेक्टर आणि त्याची बायको सुद्धा कलेक्टर, दोन जिल्ह्याचे प्रमुख, दोघा नवरा बायकोचे रोज भांडण. कशासाठी? तुमच्या आईला ठेवायचं कुठे, आईला कुठे ठेवायचं? जिल्हा सांभाळणारा माणूस जेव्हा जिल्हा सांभाळणारी ती कलेक्टर बाई आपल्या सासूबाईला नाही सांभाळू शकत, आपल्या आईला नाही सांभाळू शकत. हे तुम्ही लक्षात घ्या. मी उदाहरण छोटे छोटे.
पण आईला सगळं समजतं. एक दिवस दोघांचे भांडणं होता होता आईजवळ तो कलेक्टर माणूस जातो. आईला आईला म्हणतो, आई रोज कंटाळलो मी भांडणासाठी. ते म्हणते, बेटा काय रे, कशाला छोट्या छोट्या गोष्टीवर भांडणं करता तुम्ही? आई खूप समजदार. आई म्हणते की कशाला भांडणं करता तुम्ही, एक काम कर बेटा, मला वृद्धाश्रमामध्ये सोडून दे, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, छोटासा प्रॉब्लेम आहे. तो कलेक्टर म्हणतो, अरे बापरे, मला माहितच नव्हतं, छोटासाच प्रॉब्लेम आहे. लगेच लाल दिव्याची गाडी आणतो, इतका मोठा ताफा आपल्या आईला बसवतो गाडीमध्ये, वृद्धाश्रमामध्ये सोडून देतो. छोटासा प्रॉब्लेम. वृद्धाश्रमामध्ये सोडून देतो आणि आईला एक फोन देतो छोटासा. मोबाईलनं मोबाईलचं वेड लागलेला सगळ्यांना. मोबाईलमुळे आमचं कसं नुकसान होईल. मोबाईलमुळे जग जवळ आलं, माणसं माणसापासून दूर गेली, संवाद संपला. व्यसन करू नका, हे सुद्धा व्यसन आहे. तुमचं टार्गेट पासून तुम्हाला कसं विचलित करेल तो मोबाईल. तो कलेक्टर आपल्या मायला मोबाईल देतो आणि मोबाईल दिल्यानंतर सांगतो की आई, तुला काही काळजी करायचं काम नाही, तुझा पोरगा कलेक्टर आहे, तो एका मिनिटात काही आदेश कर, सगळं हजर होऊन जाईल, तुम्हाला रोज फोन करू शकते, काही काळजी करायची नाही, सगळं काही इथं वृद्धाश्रमात मी उपलब्ध करेल. आणि असं म्हणता म्हणता आई त्याला आठ दिवस फोन करत नाही, आई त्याला एक महिना फोन करत नाही, आई त्याला तीन वर्ष फोन करत नाही, आई त्याला चार वर्ष फोन करत नाही. एक दिवस आईचा फोन येतो की बेटा, मला तुला तुझ्यासोबत खूप काम आहे, तू येतो का वृद्धाश्रमामध्ये? कलेक्टरला खूप आनंद होतो, माझ्या आईचा फोन आला, चार वर्षानंतर फोन आला. कलेक्टर लगेच पूर्ण ताफा घेऊन वृद्धाश्रमामध्ये हजर आणि तिथं गेल्यानंतर लगेच आईला भेटतो, त्याला आनंद होतो. आई, खूप दिवसानंतर तू फोन केला, काय काम आहे पटकन सांग. आई म्हणते, बेटा मी या वृद्धाश्रमामध्ये गेली चार वर्षापासून आहे, मला कुठली समस्या नाही. पहिली गोष्ट, या हॉलमध्ये मात्र खूप गरमी आहे, या हॉलमध्ये तू पंखे देतो का लावून दोन चार पाच? कलेक्टर आहे तो, कलेक्टर म्हणून एका मिनिटात पंखे लावून देतो. तो तहसीलदारला फोन करतो, तहसीलदार पटकन त्याची टीम घेऊन पूर्ण हॉलमधले पंखे लावतात, पटापट पटापट दहा पंधरा पंखे. कलेक्टर आईला म्हणतो खुश? आई म्हणते, बेटा खुश झाली मी.
तू छोटंसं काम तू इतका वर्ष लागले? ते म्हणते नाही बेटा, मला तसं नाही रे, मला आत्तापर्यंत असं वाटत नव्हतं, मी चार वर्ष झाली मला कुठलाच त्रास झाला नाही, मला इथं थंडी लागली नाही, मला पाऊस लागला नाही, मला कुठली तब्येत खराब झाली नाही, मला काही त्रास नव्हता. पण मला असं वाटतं की आता माझा मृत्यू जवळ आला, मी मरणार दोन चार दिवसात, मला तुझी खूप आठवण आली. मला असं वाटलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या पोराचा विचार मी केला पाहिजे. तर म्हणते तू माझा विचार आताही करते, मला तुला वृद्धाश्रम सोडणार. हो म्हणते बेटा, तू माझा पोरगा आहेस, मला पोरगा व्हावा म्हणून मी तीन पोरीला पोटात मारलं, तो पोरगा झाला आणि कलेक्टर झाला. आता मला असं वाटतं की तुझा पण पोरगा मोठा होईल, तुझा पण पोरगा तुला घराच्या बाहेर काढेल, वृद्धाश्रमात सोडून देईल, आणि तू कलेक्टर आहे, तुला एसी मध्ये फिरण्याची सवय आहे. मला असं वाटतं तू जेव्हा वृद्धाश्रमामध्ये येशील ही गरमी तुला सहन होणार नाही, म्हणून मी तुझ्या आठवणीनं तुला त्रास होऊ नये म्हणून हे फॅन बसवून घेतले. मित्रांनो, ती आहे माय. त्या मायचा तुम्ही विचार करायचा आहे, त्या बापाचा विचार करायचा आहे. आम्ही व्यसन करायचं, व्यसन करायचं नाही, कुठल्याच व्यसनात जायचं नाही. व्यसन तुम्हाला पुस्तकात असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला बाबासाहेबांसारखं होण्याचं असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला गाडगे बाबांसारखं होण्याचं असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला तथागत गौतम बुद्धासारखं होण्याचं असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला छत्रपती शिवरायांसारखं असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला तुमच्या बापासारखं असलं पाहिजे, व्यसन तुम्हाला तुमच्या मायच्या प्रेमाचं असलं पाहिजे. ते व्यसन आम्ही जगलं पाहिजे. आज वातावरण फार वाईट आहे. म्हणतात की राम रहीम वाल्मिको दुभंगली मने साधा, मनामध्ये देव आणि काळजात मशीद बंदा, कुणी अल्लाचा बंदा कुणी देवाचा भक्त, प्रत्येकाच्या अंगात असते फक्त लाल रक्त. ढोल वाजावेत गणपतीला आणि मोहरम मध्ये ताशा, तुमच्या आमच्या जिभेतून पाझरावी केवळ जिव्हाळ्याची भाषा, केवळ जिव्हाळ्याची भाषा, केवळ जिव्हाळ्याची भाषा. ते जिव्हाळ्याची भाषा निर्माण करण्याचं काम आम्ही केलं पाहिजे, त्याचं व्यसन तुम्हाला असावं. त्या पोराला तहसीलदार व्हायचं आहे, मी होणार तहसीलदार, मी होणार कलेक्टर, मी होणार चांगला विद्यार्थी. तू ठरवलं पाहिजे. नुसतं आम्ही आता मोबाईलमध्ये राहतो कामा नये. मोबाईल हे रिकाम सोड प्रकारचं काम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अडकून पडू नका मित्रांनो. तुम्हाला फार कष्टानं.